तुम्हाला दिसायला विचित्र वगैरे वाटत असेल, कारण की आपण पूर्णपणे त्यांच्यावरती जास्त क्वालिटीमध्ये जास्त क्वांटिटीमध्ये चुना मारलेला आहे. आता हे जी की हे दुसऱ्या फिल्डिंग दुसरा मोड पूर्णपणे हा बसलेला आहे. पण दुसरं जर समजा काहीतरी वरती चाललं आहे, कोणी मोठं होतं आहे, व्हिडिओ टाकून त्याचं चांगली म्हणजे एक चांगला फेम भेटला आहे, तर तुम्ही त्याला एक रॉंग करणार म्हणजे करणारच, हरकत नाही. जय श्री महाकाल, नमस्कार, मी हरिओम. कसे आहात? सगळे चांगले असाल. मी आपलाच हरिओम बारहते. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे सांगितलं होतं आपल्या आळ्याचं वगैरे. आता ह्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला आळ्याचं बोलणार. हे आता दुसरा मोडवरती बसलेला आहे. दुसरा मोड नेमका कसा असतो, काय असतो, त्यापर्यंत त्यासाठी आधी सांगतो, व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण की मी एक नवीन नवीन रेशीमचे व्हिडिओ घेऊन येत असतो. आणि त्या आधी जर आधी तुम्हाला पूर्णपणे आता शेडमध्ये दाखवतो, पण त्या आधी जर सांगायचं म्हटलं तर आपल्या इथं तुम्ही चंद्रिका बघितल्या असेल पूर्णपणे. ह्या चंद्रिकामध्ये आपण पूर्णपणे अशा गुंडळून वगैरे ठेवलेलं आहे, जेणेकरून याचा फरक आपल्याला लय मोठा पडणार आहे, कारण की आपण याला पूर्णपणे ब्लिचिंग पावडरमध्ये धुणार आहे. आता जे नवीन असेल, ज्यांना जुने असेल त्यांना माहीत असेल ह्या चंद्रिका आहे, पण जे नवीन असेल याला थोडक्यात सांगतो ह्या चंद्रिका नेमका कशासाठी उपयोग पडतात. आता तुम्ही जर बघितलं तर हे बघा, एक चंद्रिका आपण आता मी तुम्हाला बाहेर काढून दाखवतोय. एक चंद्रिका अशा टाईपची असते. आता ह्या चंद्रिकांना फरक काय पडतो, आता ह्या सध्या पूर्णपणे घाण आहे, ज्या की आपण मागच्या बॅचला वापरल्या होत्या. आता आपण जे आपण नवीन बॅचला वापरणार आहे, म्हणजे ह्यामध्ये फरक काय होतो. आता ह्या ज्या चंद्रिका आहे ना, ह्या पूर्णपणे झिगझॅग पद्धतीने आहे, म्हणजे अशा झिगझॅग नाही तर आपण याला पूर्णपणे जेव्हा आळ्याचं सॅम्पल येतो, जेव्हा आळ्या पूर्णपणे सॅम्पल दाखवतात, चौथं मोड उठल्यानंतर एक बारा किंवा पंधरा फिल्डिंगमध्ये, तेव्हा आपण पाला टाकून ह्या चंद्रिका टाकत असतो. सगळे रेशीम शेतकरी असंच करतात, कोणी कोणी करत नाही, म्हणजे करतात जवळपास सगळेच करतात. पण जवळपास जरी म्हटलं तर ह्या चंद्रिकाचा विषय असा होऊन जातो की समजा त्यांना चंद्रिका टाकल्यानंतर त्यांना एक स्पेसिफिक जागा भेटते कोस तयार करण्यासाठी. आता एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, खालून हे बघा, खालून जर समजा इथून इथून जर समजा आता हे बघा ही चंद्रिका, आता असे टाकल्यानंतर खालून जर चंद्रिका वरती चढली तर वरती चढल्यानंतर तिला स्पेसिफिक जागा भेटते, जेणेकरून आटोकबाज भेटते ह्या याच्यात किंवा याच्या याच्यात किंवा याच्या याच्यात किंवा याच्या याच्यात. नाहीतर खालून जरी तुम्ही बघितलं तर खालून इथं इथं पुन्हा इथं त्याला स्पेसिफिक जागा भेटते, जेणेकरून ते चांगल्या प्रकारे आणि चांगला कडक कोस तयार करतात. अशा चंद्रिकाचा वापर आपण पूर्णपणे करत असतो. आणि आपण शेडच्या साईडला एक असं पण करून ठेवलेलं आहे, जेणेकरून ह्या चंद्रिका अशा ठेवल्यानंतर याला फक्त असं खाली दाबिणार आणि गुंडळून ठेवणार, जेणेकरून तिकडे हौद आहे आपला, त्या हौदात ब्लिचिंग पावडरमध्ये पूर्णपणे धुवून काढणार. आता मी शेडचा विषय सांगतो तुम्हाला पूर्णपणे की आपल्या ज्या आळ्या आहे त्यांनी तुम्ही आता दाखवतो तुम्हाला, म्हणजे चौथा मोड आहे बघा, जाळी वगैरे पूर्णपणे आपण अशी लावलेली आहे, जेणेकरून माशाचा वगैरे फरक वगैरे तुम्ही बघू शकता. आणि पन्नीचं तुम्हाला तर माहिती आहे, आपण पूर्णपणे जी पन्नी ह्या शेडमध्ये टाकली होती माशामुळं त्याचा फरक लय मोठा आपल्याला दिसलेला आहे. आणि जर तुम्ही इकडं बघितलं समजा तर ह्या पूर्णपणे आपल्या आळ्या मी तुम्हाला टॉर्च घेऊन दाखवतो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर आपण ह्या ज्या पूर्णपणे ज्या आळ्या आहे ना, ह्या आळ्यावरती पूर्णपणे आपण चुना मारलेला आहे. आता चुना आपण काऊन मारलेला आहे की ह्या चुन्यामुळे आता ह्या सध्या दुसऱ्या मोडवरती झोपलेल्या आहे. आता मी तुम्हाला दाखवतो आळ्या.
हे बघा, ह्या पूर्णपणे ज्या आळ्या आहेत ना, ह्या दुसऱ्या मोडवरती झोपलेल्या आहे. आता हा दुसरा मोड म्हणजे नेमकं कसं माहिती आहे का, जवळपास आपल्या शेडमध्ये आल्यापासून चार मोड असतात. चार मोड आल्यानंतर पहिल्या मोडवरती ते येतात. मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपण आळ्या पूर्णपणे घेऊन आलो होतो, त्यामुळे त्या पूर्णपणे पहिल्या मोडवरती असतात. पहिल्या मोडवरती आल्यानंतर त्या एक फिल्डिंग म्हणजे आज दुपारी आल्यानंतर रात्री उठत असतात. आता हे जी की हे दुसऱ्या फिल्डिंग दुसरा मोड पूर्णपणे हा बसलेला आहे. ते जरी नाही म्हटलं तर आपल्या शेडमध्ये आल्यापासून जवळपास त्यांचे चार मोड असतात, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. आता चौथा सगळ्यात मेन असतो. चौथा उठल्यानंतर त्या कधीच झोपत नाही, म्हणजे डायरेक्ट त्या सॅम्पल आळ्या कोस तयार करतात. आता हे जे की हे दुसऱ्या मोडवरती बसलेलं आहे. दुसरा मोड म्हणजे पूर्णपणे चोवीस घंट्याचा असतो. दुसरा मोड झाल्यानंतर मग त्या सहा किंवा सहा फिडिंग खातील किंवा वातावरणावर डिपेंड असतं की त्यांचं वातावरण जर समजा बाहेर वातावरण ऊन, कधी सावली, कधी पाऊस असला तर ते कधी कधी एक शिल्लक किंवा एक कमी फिडिंग खात असतात. सहा झाल्यानंतर तिसरा असतो. तिसरा जो की मोड असतो पूर्णपणे पस्तीस घंट्याचा पकडून चला, म्हणजे खालीवर होतं बरं वातावरणावर. मी ॲक्युरेट नाही सांगू शकत की बाबा एवढ्या तासाचा असतो म्हणून. याच्यात पण चोवीस म्हटलं तर चोवीसमध्ये कधी पंचवीस होईल, कधी कमी होईल, कधी वातावरणावर खेळ आहे सगळा. आता वातावरण जर तुम्ही बघितलं तर आता ऊन आहे, बरोबर. आता मी जेव्हा हा व्हिडिओ सुरू केला तर तेव्हा सावली होती, म्हणजे तुम्ही पलीकडे बघू शकता सावली वगैरे आहे अशा प्रकारे, नाही का. तर ह्यामध्ये चार मोडपैकी समजा दुसरा मोड बसलेला चोवीस घंट्याचा, तिसरा जो की पस्तीस घंट्याचा असतो, अडतीस घंट्याचा होतो कधी कधी, आणि जो की चौथा मोड पूर्णपणे जो असतो अठ्ठेचाळीस घंट्याचा. आणि चौथा मोड उठल्यानंतर सहा दिवस पाला खाता, म्हणजे टोटल जरी म्हटलं तर त्यामध्ये कम्प्लिटली एक सोळा दिवस त्या पाला खात असत्या मोड वगैरे पकडून. आणि पाला सगळ्यात जास्त स्ट्रगलचं जर म्हटलं चौथा मोड उठल्यानंतर. आता मी तुम्हाला ह्यामध्ये सांगतो, आपल्या ज्या पूर्णपणे ज्या आळ्या आहे ना, आता ह्या आळ्याची साईज वगैरे तुम्ही बघू शकता. म्हणजे हे ओळखायचं वगैरे कसं माहिती आहे का, हे पूर्णपणे वातावरण वातावरण म्हणजे हे बघा, आता हे पूर्णपणे सायलेंट आहे, बरोबर. काही काहीचे मुंडकीवर आहे, आता काही काही हलत आहे, काही काही असं पूर्णपणे. पण जवळपास जरी म्हटलं तर एक अठ्ठ्याण्णव टक्के पूर्णपणे झोपेत आहे, म्हणजे हालचालच नाही त्यांची. आता ह्या पूर्णपणे झोपल्यामुळे त्याच्यामुळे हालचाल वगैरे करत नाही, काही हालचाल आहे मग काही काही उठतात समजा, असा फरक असतो त्यामध्ये. ह्यावरती चुना आपण याच्या प्रकारे मारतो जेणेकरून समजा कोणता रोगराई वगैरे येऊ नये. आणि आता चुना म्हटल्यानंतर तुम्हाला वाटत असेल हे दुसरा चुना आहे, बिलकुल नाही. ह्या चुन्यामध्ये आणि आपल्या चुन्यामध्ये लय मोठा फरक असतो, कारण की हे जे चुना आहे हे पूर्णपणे रेशीमचा आहे. आता त्यामध्ये जर मी तुम्हाला म्हटला की <clears throat> आळीची साईज वगैरे तर मला दाखवतो मी. आता बॅटरी वगैरे तुम्ही बघ, म्हणजे असंच एक अंदाज लावून घेऊ शकता तुम्ही साईज वगैरे कशा प्रकारे, नाही का. आणि पूर्णपणे आपले पूर्ण एकाच बेडमध्ये सध्या आपण पांगवलेली, कारण की मी हे टॉर्चने पकडतोय. सगळे शेड आपले पडदे वगैरे बंदी बंद ठेवलेले, कारण की त्या झोपलेल्या आहे म्हणून. ह्यामध्ये तुम्ही बघू शकता एवढी आपली आळ्याची साईज आहे. म्हणजे हे बघा, दुसऱ्या दिवशीची म्हणजे जवळपास जरी म्हटलं तर आपला शेडचा यांच्या आळ्यांचा चौथा दिवस आहे. आणि तुम्ही आळ्याची साईज वगैरे बघू शकता. आता मी घेतली आहे त्यामुळे ह्या पूर्णपणे हलताय, नाहीतर ह्या पूर्णपणे जे आहे झोपलेले असतात. आता तुम्ही विचार करा, पहिल्या दिवशी आणल्यानंतर त्यांना मोड उठला आहे तो, त्याच्यामध्ये कसं असतं माहिती आहे का, जसं जसं त्यांचे मोड होतेत ना तसं तसं त्या पाला खात असतात. म्हणजे आता एकदम नॉर्मली नॉर्मली पाला खात आहे, पण आणखी जर जा जास्त जास्त जरी म्हटलं तर त्या पूर्णपणे उठल्यानंतर जसे जसे त्यांची साईज वाढते ना तसं तसं पाला खात असत्या. तर तुम्हाला दिसायला विचित्र वगैरे वाटत असेल, कारण की आपण पूर्णपणे त्यांच्यावरती जास्त क्वालिटीमध्ये जास्त क्वांटिटीमध्ये चुना मारलेला आहे, जेणेकरून त्याच्यावर ते चुना मारले हे आपल्यासाठी चांगली गोष्ट असते, कारण की जेणेकरून त्याच्यावर पूर्णपणे जो की रोग वगैरे पडू नये आणि त्यासाठी पूर्णपणे आपण टाकलेलं आहे. आळ्याची संख्या वगैरे आपल्याला चांगली दिसते, कारण की आपली शंभर अंडी पूजन आहे आणि हे पूर्णपणे मी तुम्हाला माहिती देण्यासाठीच आहे. सध्या तरी आपलं तुम्ही बघितलं तर पूर्णपणे एकच रॅकमध्ये आपण पांगवलेलं आहे, पण आता किंवा ह्यो मोड उठल्यानंतर उद्या नाहीतर परवा मी तुम्हाला पूर्णपणे शिफ्ट करायचं सांगाल. त्यामध्ये मला एका जणाची कमेंट आली की आळ्या वगैरे शिफ्ट कशा करायच्या हे मी तुम्हाला पूर्णपणे दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन, कारण की आता सध्या आपली संख्या बरी आहे आणि आपण त्याला शिफ्ट करताना मी तुम्हाला पूर्णपणे जो व्हिडिओ पूर्णपणे दाखवून देईल शिफ्ट कसं करतात म्हणून. आणखी जर महत्त्वाचं जर म्हटलं त्यामध्ये मला आणखी पण समजा अशा काही कमेंट येतात इंस्टाग्रामला की आळ्या मारतात तुम्ही, आळ्या मारून किती पैसे कमवता वगैरे असं. तर विषय कसा आहे माहिती आहे का, रेशीम उद्योग हा सेपरेट याच्यासाठीच आहे, म्हणजे ह्यामध्ये आळ्या मारण्याचा वगैरे काही विषय झाला, पुन्हा दुसऱ्या गोष्टीचा काही विषय झाला, असा विषय नाही आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही समजून घ्या. आळ्या मारण्याचं वगैरे तसा हेतू नसतोच बिलकुल, पण एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, त्या ज्या की आळ्या आपण शेडमध्ये वगैरे तुम्ही बघितलं असेल पूर्णपणे, त्या आळ्यांना आहे ना जिंदगी नसतेच, सगळ्यात महत्त्वाचं बरं, त्यांना जीवन नसतंच. आपण जेव्हा त्यांना काहीतरी प्रोसेस करतोय तेव्हा त्या जिवंत होत्या आणि त्यांची जी इच्छा असते, जशी की आपली इच्छा, आपण एका इच्छेवर डिपेंड नसतो. आपल्याला टू व्हीलर असली की आपल्याला फोर व्हीलरची अपेक्षा होती, फोर व्हीलर असली की त्यामध्ये आपल्याला चांगली चांगली अपेक्षा होती. तशा आपल्या अपेक्षा जागेवर नसतात, पण त्यांची एकच अपेक्षा असते की त्यांना एकदा तुतीचा पाला खाऊन सोळा दिवस मग त्यांनी तो कोस तयार करायचा आणि त्यामध्ये त्यांना जीवन नसतंच, म्हणजे रेशीमच्या आळ्या ह्या नसतात जवळपास, पण आपण त्याला काहीतरी प्रोसेस केल्यानंतर ते तेव्हा काहीतरी होतंय त्यांचं आणि काहीतरी झाल्यानंतर तेव्हा आपण त्याला पूर्णपणे शेडमध्ये घेऊन येऊ शकतो आणि त्यांना तुतीचा पाला आपण पूर्णपणे सोळा दिवस पाला खाऊ घालू शकतो. आता त्यामध्ये मग तरी मी एवढं सांगून पण मला काही जण म्हणजे नाही, मग असं मला भरपूर जणांचं जवळपास पंच्याण्णव ते आठ सत्त्याण्णव टक्के लोकांचा चांगला प्रतिसाद आहे, चांगलं मला एक पॉझिटिव्ह फीडबॅक देतात, जेणेकरून मी रेशीमचे व्हिडिओ पूर्णपणे तुम्हाला माहिती सांगतोच आहे. पण काही जरी म्हणलं तर एक दोन टक्के किंवा माझा प्लॅन होता करण्याचा, आता ह्या ताईचं म्हणणं होतं, तुम्ही कमेंट बघा, ह्या ताईचं म्हणणं होतं मला करायचं होतं, मी तुमचे व्हिडिओ बघते, पण त्या आळ्या मारतात ह्यामुळे मी प्लॅन कॅन्सल केला. हरकत नाही, हरकत नाही ना, मी असं कुठं म्हणतो की बाबा तुम्ही तुम्ही रेशीमच करा पूर्णपणे, नाही का. आता हेच हे तो विचार झाला पूर्णपणे रेशीमचा. तुम्ही मला एक सांगा, प्रत्येक गोष्टीचा दुसऱ्या रिलेटेड दुसऱ्या गोष्टीचा विचार करा. आता एक समजा, आता हे कुत्रं दिसतं तुम्हाला शेडमध्ये, आता या शेडमध्ये आमचा काही विषय नाही बरं, आम्ही कुत्रं वगैरेचं काही पाळलेलं नाही. आता कुत्रं दिसतंय तुम्हाला बरोबर, आता याच्या एक जीवनाबद्दलचा विचार करा, तुम्ही करा विचार करा त्याचं कसं राहणार. तुम्हाला कुत्रं जरी दिसलं की तुम्ही भाकरीचा एक तुकडा किंवा काही टाकतं का त्याला? नाही टाकत. पण दुसरं जर समजा काहीतरी वरती चाललंय, कोणी मोठं होतंय, व्हिडिओ टाकून त्याचं चांगली म्हणजे एक चांगला फेम भेटलाय, तर तुम्ही त्याला एक रॉंग करणार म्हणजे करणारच, हरकत नाही, बरोबर आहे. म्हणजे माझं तसं नाही की बाबा मी तुम्ही आणि तू असं विषय, तुम्ही एक प्रत्येक गोष्टीतला विचार करा, बरोबर आहे की नाही. जे नॉन व्हेज आहे, जे व्हेज आहे, ह्या गोष्टीचा पण तुम्ही विचार करा. आता जे की कोकण साईडला कोकणी समजा ते राहतात, समजा ते प्रत्येक दररोज माशा मारतात, मग त्यांचं कसं, त्यांचं पोट भरणार का? मग ह्या गोष्टीचा थोडा तरी विचार करायला पाहिजे. बस एवढंच म्हणणं होतं माझं या व्हिडिओमध्ये एवढंच. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. तोपर्यंत काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका जर नसेल केलं तर. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Tata, bye bye. आणि हा एक महत्त्वाचं, जर मला भरपूर जण शेडचं पण विचारत आहे, मी याच्यानंतरचं व्हिडिओ जे की शेडवरती बनवणार आहे, म्हणजे तुम्ही कोणत्या वेबसाईटमधनं शेड टाकू शकता, त्याला सरकारचं कसं अनुदान आहे याची मी पूर्णपणे माहिती, म्हणजे तुम्ही हे जे शेड बघताय ना ह्या शेडचं मी पूर्णपणे तुम्हाला याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. म्हणजे शेड तुम्ही कसं बनवू शकता, कोणत्या सरकारच्या अनुदानातून आहे आणि कोणत्या सरकारच्या अनुदानातून असल्यानंतर त्याला कोणती वेबसाईट आहे जेणेकरून तुम्ही हे पूर्णपणे असं शेड उभा करू शकता. तुतीचं रोप तर मी तुम्हाला अवेलेबल करून देऊ शकतो, आपल्या शेतामध्ये भरपूर आहे, दोघं तिघं जण घेऊन जण घेऊन पण गेले आपले फॉलोअर मित्र.
तर नेक्स्ट व्हिडिओ मी त्याच्यावर बनवणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत काळजी घ्या. Tata, bye bye.